जस्ट ते सापाचा कॉल आलेला गडाच्या खालची बरोबर माळवाडी, तिथून आता कॉल आला.
हे आवरा लवकर ते जाणार लगेच.
तर त्यांनी आम्हाला फोन केला, आपण आता चाललोय तिथे.
गाडीवर काय फोटो बघितला काय? किती फूट आहे साधारण ना? काय माहिती, वरती तिथे गेलेलं.
काय ते ह्याच्यात गेले.
तर काय माहिती.
बघू शकताय आपण घरात आलोय. साप आपल्याला वाटते मला.
टॉर्च वगैरे काय? दुसरी मोठी.
शिस्ता पायात कुठेतरी आलं असेल बघा. हा हा, इकडे चालले, इकडे चालले, इकडे चालले, इथे इथे. हा, तिथनं त्या इथे खाली गेले, खाली खाली. इथे त्या डांबाला माळ्यामध्ये गेले, खाली जो होल आहे त्या होलात जाऊन बसले का काय?
गाडी असं धरून
आहे ना?
टॉर्च नाही आलं.
इथं बघ इकडे.
दिवा पेटवा की देऊ तसला.
तिकडे
पलीकडे बघा, शेजारी.
जातीचा साप आहे तो, असं माहितीनुसार तरी तोंडावरनं तरी दिसले.
बाहेर काढायलाच पाहिजे तो.
बघूया आता. या ओलात साप आहे. आमचे सर्व मित्र सिद्धार्थ दादा केसरकर साप धरत आहेत आणि त्यांच्यासोबत अथर्व यांनी पण आहेतच.
आणि सोबत आदित्य निकम.
बॅटरी धरा, मी बॅटरी धराय हो.
विचारावं.
काठीच पाहिजे जरा.
तिथं पाहायला लागेल पोरांचं.
हा हा, नाही काढतोय.
फोडलं चालतंय काय?
काय पाहिजे म्हणून?
काठी काठी पाहिजे जरा बारकी एकदम.
फोडलं जरा चालणार काय?
फोडा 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 फोडा.
कारण की पोकळ आहे ते आत.
विषारी असते काय?
नाही, सेमी. जरा तू पलीकडे जाऊन बघ, जरा पलीकडे भिंती. इकडे दे बॅटरी, बॅटरी इकडे दे. इकडे साप आलाय, तोंड इकडे आहे, डोळा पाडतो, इकडे दे.
आला. अंगावर डायरेक्ट.
खोचे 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 अजून त्याने शेपटीन धरले.
और नीट काय गिरी.
तोच आहे, तोच आहे काय?
हो हो, तोच आहे.
थांब थांब.
खाली धर, खाली धर, उडीणार अंगा उडीणार, शिपूट हलवाले. खाली धर, शिपूट हे कर की, शिपूट खाली टोकाल धर, टोकाल धर. अरे उडणार रे, शिपूट हलवाले.
पिशवी पिशवी
तोंड धरा नको. खाली ठेव, खाली ठेव, फरशी ठेव. खाली बसू, खाली बसू अजून.
फादरशी दाखव, फादरशी बोल, फादरशी बोल.
इकडे माझ्याकडे
तुला आता दिसते नाही, डोळ्यावर पडलं त्याला दिसत नाही.
आता इथं औषध मारा इकडे.
पिशवी कापडी घ्या.
कापडी कशा?
मला बी आता
लगेच सोडायचं आहे.
हे बघ.
तस्कर.
तस्कर
काय?
तस्कर.
गेला काय आता?
हे बघ, तू काय नाही हो?
होय होय, हे बघा, शेपूट तशी
आजा.
ते फळीच्या खाली होतं.
नाही, लास्ट बघितला मग बघितला.
हे आम्ही बघ, तू गेलेस की नाही, शांतराव तोंड जरा चालतंय. तुला बोललेलं की नाही, ते वर चाललेलं.
पूर्ण वर जायचं.
बांधणार.
अरे, होय होय, बांधाय पाहिजे तोंड.
सुतळी ती बाळते बी ते
तोंड वरती दाबा लागले तोंड.
आणलेली
आणि त्या पिशवीत असं हे मारायचं नाही, मारायचं नाही नो?
ते हे तर. ती काय बोलली?
ते सुतळीचं ना तोंड दाब लावला.
होय, काय दुसरी एक पिशवी झाली.
आणि देऊ काय का डबाच देऊ मग?
नको.
त्या पिशवीत ना असं डंक मारायचं नाही ना.
बापू बापू बोले. अशा तऱ्हेने आपला सेफ रेस्क्यू सक्सेसफुली झालेला आहे.
थांब की.
बांध जरा.
हात धुवायला दे मला.
असू दे, असू दे.
आडनाव काय की त्याचं नाव आडनाव.
काय टाकू? केसरकर सर्प मित्र असं टाकू.
हा.
अरे पाहिजे पाहिजे इकडे इकडे.
कोणत्या होता तू?
2303 90 75 41 2303.
मित्र खूप दमलेले आहेत.
हो तर हो.
त्यांच्या
बॅटरी.